नमस्कार मंडळी, मी mk karale आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की बांधकाम कामगार योजनेसंदर्भात जी काही नोंदणी करणं गरजेचं आहे, तर ती नोंदणी कशी करायची किंवा या नोंदणीमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट या ठिकाणी लागणार आहेत, पात्रता काय, या संदर्भातली सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे. आणि एकंदरीत महत्वाचं असं सांगायचं आहे की मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जसं की खूप साऱ्या अशा काही छोट्या मोठ्या योजना आहेत, त्या योजनांचा सुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. आणि हा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार योजने योजनेमध्ये जसं की नोंदणी करणं हे खरंच खूप गरजेचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया संपूर्ण माहिती. महाराष्ट्र सरकारनं बांधकाम कामगारांसाठी मोठा निर्णय घेतला. बांधकाम कामगारांना लवकरच विविध ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्या सर्वांचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. त्यासाठी बांधकाम कामगारांनी नोंदणी करणं मात्र गरजेचं आहे. आणि एकंदरीत जर जर समजा तुम्ही बांधकाम कामगार असाल किंवा कोणी जवळची व्यक्ती आहे, त्यांची नोंदणी होणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर या बांधकाम कामगार योजनेमध्ये काही महत्वाचे मुद्दे आहेत ते आपण या ठिकाणी स्पष्ट करणार आहोत. त्यामध्ये नोंदणी नोंदणीसाठी जी काही पात्रता आहे ती कशी असणार, त्याचबरोबर सुरक्षा संच जो काही मिळतो त्यामध्ये नेमकं काय मिळतं, त्याचबरोबर नोंदणी कशी करावी आणि कामगारांना जो काही मोठा फायदा होतो तो तो कशा प्रकारे या ठिकाणी होतो, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात अनेक शासकीय किंवा खाजगी प्रकल्प सुरू आहेत, बरोबर. तर या प्रकल्पामध्ये काम करणारे जे काही मजुरांची सुरक्षा सुद्धा या ठिकाणी गरजेची आहे, महत्वाची आहे. अपघात टाळण्यासाठी किंवा कामगारांचं हित जपण्यासाठी या ठिकाणी सरकारनं बांधकाम कामगार नोंदणी व कामगारांसाठी अनेक ज्या काही कल्याणकारी योजना आहेत त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. तर एकंदरीत पाहायला गेलं तर नोंदणीसाठी जी काही पात्रता आहे, जो काही मुद्दा आपला होता त्यामध्ये नोंदणीसाठी जी काही पात्रता आहे ती पात्रता नेमकी काय ते जाणून घेऊया. तर यामध्ये पात्रता क्रमांक एक, वय जे आहे वय अठरा ते साठ दरम्यान या ठिकाणी असावं. त्यानंतर जसं की वय पात्रता क्रमांक दोन, मागील एका वर्षामध्ये किमान नव्वद दिवस बांधकाम क्षेत्रात काम केलेलं असावं. त्यानंतर कामगारांना एक सुरक्षा संच या ठिकाणी दिला जातो, तर त्यामध्ये नेमकं काय काय मिळतं ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर काम तर यामध्ये सेफ्टी हेल्मेट, त्याचबरोबर प्रोटेक्टिव्ह शूज या ठिकाणी मिळणार आहेत, त्याचबरोबर सेफ्टी हॉर्नेस या ठिकाणी देण्यात येणार आहे, त्याचबरोबर मास्क सुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे आणि जसं की रिफ्लेक्टिव्ह जॅकेट सुद्धा या ठिकाणी देण्यात देण्यात येणार आहे, torch, mosquito net, tiffin box, पाण्याची बाटली इत्यादी जी काही उपकरणे आहेत या ठिकाणी देण्यात येणार आहेत. त्यानंतर नोंदणी कशी करावी हा जो काही महत्वाचा मुद्दा आहे त्यावरती आपण एक नजर टाकूया. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला W W dot Maha B O C W dot in या सांकेतिक स्थळाला भेट द्यायची आहे. त्याचबरोबर आवश्यक जे काही कागदपत्रांसह ऑनलाईन फॉर्म जो आहे त्या ठिकाणी भरायचा आहे. आणि त्यानंतर जसं की नोंदणीसाठी जे काही आवश्यक कागदपत्र कोणती आहेत त्यावरती सुद्धा आपण एक नजर टाकूया. तर त्यामध्ये सर्वात पहिले वयाबाबतचा जो काही पुरावा आहे तो तो या ठिकाणी तुम्हाला द्यायचा आहे. त्याचबरोबर मागील वर्षात नव्वद दिवस किंवा अधिक दिवस या ठिकाणी जर काम केलं असेल तर त्याचं प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचे तीन रंगीत फोटो या ठिकाणी द्यायचे, त्याचबरोबर रहिवासी पुरावा द्यायचा आहे, फोटो आयडीचा पुरावा द्यायचा आहे आणि एकंदरीतच याचबरोबर तुम्हाला बँक पासबुकचं जे झेरॉक्स आहे ते सुद्धा या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. आता नोंदणी केल्यानंतर निवडलेल्या तारखेला कागदपत्रांची जी काही तपासणी करून लाभ मंजूर केला जाईल, लक्षात घ्या. त्यानंतर कामगारांना मोठा जो काही फायदा आहे तो कशा प्रकारे होणार आहे हा जो काही आपला मुद्दा होता. तर यामध्ये बांधकाम कामगारांना शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक सुरक्षा आणि आरोग्य सहाय्य योजनांचा जो काही लाभ या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही त्वरित नोंदणी करा आणि या सुविधांचा लाभ घ्या. तर मित्रांनो, अतिशय चांगली आणि महत्त्वाची जी काही योजना आहे खास करून बांधकाम कामगारांसाठी, तर तुम्ही किंवा तुमचे जवळचे जो कोणी नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल तर त्यांना जे काही नोंदणी आहे ती लवकरात लवकर करायला सांगा किंवा जर त्यांची नोंदणी झाली नसेल तर त्यांना हे नोंदणी करून घ्या त्यांच्याकडनं, कारण की खूप साऱ्या अशा ज्या काही योजना आहेत या योजना ज्या आहेत त्या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर या योजनांचा जो काही लाभ तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये शिक्षणाबद्दल म्हणा किंवा आरोग्य क्षेत्रात म्हणा किंवा एक विविध क्षेत्रामध्ये या योजनांचा तुम्हाला लाभ घेता येणार आहे. तर आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तर नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.